आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणी अंधारात, नेते प्रकाशात, आमदार जोल्लेंना विलास गाडीवड्डर यांचा टोला. स्वतः विशेष अनुदान आणा, उद्घाटन करा, नगरसेवकांनी केलेल्या कामाचे श्रेय घेणे चुकीचे. निपाणी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष निवडीच्या वेळेला निपाणीचा विकास डोळ्यासमोर ठेवून सर्व नेते मंडळींच्या सूचनेनुसार आम्ही नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष सोनल कोठाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर आणि सभापती म्हणून डॉक्टर जसराज गिरे यांना पदाधिकारी म्हणून सहमती दर्शवली आणि पालिकेच्या कामांना सुरुवात केली. 14 महिन्यांमध्ये 15व्या वित्त आयोग SFC आणि नगरपालिकेच्या निधीच्या माध्यमातून अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्णत्वास नेण्याचे कार्य केले. देवचंद कॉलेज ते संभाजीनगर पर्यंतचा रस्ता पूर्णत्वास नेला. यानंतर वॉर्डामधील रस्ता, गटारी, लाईटची व्यवस्था आमदारांच्या उपस्थितीत पूर्ण करण्यात आली. हे सुरू असताना सन 2022 ते 25च्या आधी सूचनेनुसार प्रोटोकॉलचे पालन करणे गरजेचे आहे. या अंतर्गत या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे आमदार असतात, पण निपाणी नगरपालिकेसमोर कार्यक्रम करून 89 शिलाई मशीन, 16 लॅपटॉप आणि 8 दिव्यांगांना टू व्हीलर वाहनांचे वाटप आमदार शशिकला जोल्ले आणि बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी केले. मुळात हे वितरण करणे चुकीचे असून नगरसेवकांनी केलेल्या कामाचे श्रेय स्वतः घेणे योग्य नसल्याचा आरोप माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी केलाय. ते निपाणी येथे आपल्या जनसंपर्क कार्यालयांमध्ये माध्यमांना माहिती देताना बोलत होते. पुढे बोलताना गाडीवड्डर म्हणाले की हा कार्यक्रम करत असताना नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांना स्टेजवर न घेता कार्यक्रम करणे योग्य नाही. निपाणी नगरीच्या नगराध्यक्ष सोनल कोठडिया या गुजर समाजाचा असून त्या उच्च शिक्षित आणि काम करण्यास होतकरू असल्याने आपल्यापेक्षा त्या मोठ्या होतील या भीतीपोटी त्या बाहेरगावी गेल्यानंतर विविध साहित्य वितरण करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. तुम्ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून विविध योजना आणून स्वतः उद्घाटन करा, त्याच्याशी आम्ही सहमत आहे, परंतु नगरसेवकांनी मंजूर केलेल्या कामाचे श्रेय स्वतः घेणे हा निंदनीय प्रकार असल्याचे सांगितले. यावेळी माजी सभापती डॉक्टर जसराज गिरे उपस्थित होते.
निपाणी नगरपालिकेमध्ये ज्यावेळेला नगराध्यक्ष निवडणूक झाली त्यावेळेला आम्ही सर्व नगरसेवकांनी निपाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी सोनलताई कोटडिया आणि उपनगराध्यक्षपदी संतोष सांगावकर आणि सभापती जसराज गिरे या तिघांना त्या ठिकाणी सर्वसमावेशक असं पदाधिकारी म्हणून नेमले. तर यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली निपाणी नगरपालिकेचं काम करत असताना निपाणी नगरपालिकेमध्ये 15वा वित्त आयोग आणि SFC आणि नगरपालिका निधी आणि नगरोत्थान अशा तिन्ही चारी योजनेतून निपाणी नगरीचे कामास त्या ठिकाणी सुरुवात झाली. आणि हे करत असताना देवचंद कॉलेजपासून ते शिंदेनगरला जाणारा जो अनेक दिवस अनेक वर्ष झाली जो वादग्रस्त विषय होता अतिक्रमणाचा, ते देखील त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करून घेतलो. आणि अशा अनेक योजना निपाणी नगरपालिकेमध्ये राबवत असताना निपाणी नगरपालिकेमध्ये जे परवा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात जे 24.10 आणि 7.25 आणि 3% अशा या योजनेतून त्या ठिकाणी 89 शिलाई मशीन, 16 लॅपटॉप आणि 8 थ्री व्हीलर आणि लोकांना जे आरोग्यापासून जे दुखापत झाले किंवा असं सहाय्यधन म्हणून त्यांना मेडिकल क्लेमचं अशा एक पद्धतीनं ही एवढी योजना होती. ही योजना 2019-20 आणि 21-22 आणि 22-23 सालापासून जे अनुदान यांनी खर्च केलेले नव्हते यांच्या नगराध्यक्षाच्या काळामध्ये, ते अनुदान आम्ही एकत्रित करून 2025ला ज्या वेळेला सोनलताई कोठाडिया यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी 27/1/2025ला जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून या खर्चाला अनुमती घेऊन टेंडर प्रोसेस वगैरे करून हे वाटप करण्याचं काम त्या ठिकाणी करायचं होतं. तर अनेक वेळा नगराध्यक्षांनी त्यांना वेळ मागितली, उपनगराध्यक्षांनी मागितले, सभापती असू दे मी असू दे, सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांना त्या ठिकाणी की लोकांना या एवढ्या सवलती पोचवायच्या आहेत आणि आमदार म्हणून तुम्ही या मतदारसंघाचे तुम्ही आमदार आहे आणि तुमच्या अध्यक्षतेखाली हे वाटप करूया म्हणून त्यांना वेळ मागितले. पण त्यांच्या मनामध्ये एक शंका असल्याचं आम्हाला दिसून आलं की नगराध्यक्ष या गुजर समाजातून येतात आणि सुशिक्षित आहेत आणि सगळ्या बाजूनं भक्कम आहेत, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर निपाणीच्या नगरीचा विकास त्यांच्या हातून होत गेलं तरी आता आम्ही गेल्या वेळा बघितलं तर लोकसभेचं मताचं गणित बघितलं तर 30,000 यांनी मागं आहेत. त्यामुळं मागं आहेत हे मेसेज हायकमांडपर्यंत गेलं तर देशामध्ये 2 नंबरचं पद हे गुजर समाजाकडं अमित शहा असल्या कारणानं निपाणी मतदारसंघाचं देखील या ठिकाणी गुजर समाजाला तिकीट त्यांनी देतील आणि त्यांचा प्रचार करत आम्हाला फिरत जावं लागेल ह्या भीतीपोटीच त्यांना त्यांनी पुढं करण्याच्या ऐवजी करण्याचं त्यांना टाळण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हे साहित्य वाटप करण्याचं टाळलं. आणि नगरपालिकेचं परेड संपल्यानंतर आणि नगराध्यक्ष गावाबाहेर गेल्यानंतर, म्हणजे नगराध्यक्ष म्हणजे माजी नगराध्यक्ष आता, पण पुढील नगराध्यक्ष होईपर्यंत नगराध्यक्ष आम्ही त्यांनाच म्हणतो, तर त्यांनी या ठिकाणी हजर नसलेलं बघून हा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे सगळे मिळून मंजूर केलेले ह्या लोकांना खाली बसवून ज्यांचं त्या ठिकाणी संबंधी नाही की या बेळगाव जिल्ह्याचे बेळगाव नगरीचे नगर योजना प्राधिकार तिथं पण असते बुडा म्हणून, त्या बुडाचा अध्यक्ष निपाणीमध्ये त्यांचा काही संबंध नाही आहे. त्यांना त्या ठिकाणी कार्यक्रमाला घेऊन त्या ठिकाणी स्वतःच्या पक्षातल्या नगरसेवकांना देखील कमी लेखण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे माझ्याशिवाय दुसरं कोण काम करतच नाही, मीच फक्त काम करतो हे दाखवण्याचं त्या ठिकाणी त्यांनी ते प्रयत्न केलेले आहेत. हे एकदम केळीसपणे आहे. तुम्ही तुमचंच नगराध्यक्ष होते, तुमचेच उपनगराध्यक्ष होते, सभापती फक्त आमचे होते, तर तुम्ही तुमच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सर्व नगरसेवकांनी घेऊन ते केलं असतं तर परत तुमच्या शोभेमध्ये ते भर पडलं असतं. पण तुम्हाला भीती होती म्हणून त्यांनी ते केलं नाही. नैतिकता नसताना या दोघांनी जो कार्यक्रम केलेला आहे तो कार्यक्रम पूर्णपणे चुकीचा आहे. आम्ही मंजूर केलेली कामं आहेत आणि यांनी वाटप केलेलं आहे. अनेक अशा गोष्टी आहेत की निपाणी नगरीमध्ये की करण्यास अजून पात्र आहेत. तुम्ही राज्य सरकारकडून ना केंद्र सरकारकडून ना, कारण राज्यात काँग्रेसचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे, दोन्ही तुम्ही भाजप आणि काँग्रेस दोघंही एकत्र स्टेजवर बसला होता. तुम्ही दोघंही मिळून तुम्ही राज्यातनं आणि केंद्रातनं पैसा आणून त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करू शकताय. आज निपाणी गोकाक, शंकेश्वर, हुक्केरी, चिक्कोडी पेक्षाही मागं पडलेलं आहे. याचं कारण काय की जे आमदार आणि होऊन इथून जातात त्यांची इच्छाशक्ती या काम करून घेण्याची नाही आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून जेवढं नगरपालिकेला अनुदान येतोय तेवढंच आम्ही ते करू शकतोय आणि ते करत असताना आम्ही केलेल्या कामाचं पण श्रेय तुम्हीच घेणं हे कितपत योग्य आहे? तर हे अनेक गोष्टी करू नये. आज निपाणी अंधारामध्ये आहे, आज जुना पीबी रोडला लाईट नाही आहे, चिकोडी रोडला लाईट नाही आहे, अक्कोड रोडला लाईट नाही आहे, निपाणी अंधारात आणि तुम्ही मात्र प्रकाशात, हे फोकस सगळं तुमच्यावर करून घेताय, हे अयोग्य आहे. तुम्ही काम करा, त्याचं नारळ फोडा, त्याचं श्रेय घ्या, तसं अनुदान आणा, पण न केलेल्या कामाचं श्रेय घेणं हे पूर्णतः चुकीचं आहे. असं लोकांच्यामध्ये दिशाभूल करण्याचं काम तुम्ही करू नये. तुम्ही आमदार म्हणून तुमचं गणित चुकलेलं आहे, कारण काँग्रेस पक्षात 30,000 मतांनी तुम्ही माघारी आहे. काँग्रेसच्या टिकूशिवाय आता मी पुढे आमदार होणार नाही हे डोळ्यासमोर ठेवून काँग्रेसच्या लोकांना घेऊन काम करणं हे पूर्णतः चुकीचं आहे.
येणाऱ्या काळामध्ये देखील आम्ही ह्या गोष्टी कार्यकर्त्यांच्या समोर आम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी ठेवू. कारण आज परिस्थिती कशी आहे की कार्यकर्त्यांना लढायचं आणि नेत्यांना कॉम्प्रोमाइज करायचं अशी परिस्थिती व्हायली आहे. आम्ही देखील केलो, पण नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्यांच्या सूचनेनुसार आम्ही केलोय, पण कुठल्याही राजकीय कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो नाही किंवा कुठल्याही वैयक्तिक कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो नाही. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शताब्दीचं कार्यक्रम आणि दुसरं नगरपालिकेच्या व्यतिरिक्त आम्ही कुठेही त्यांच्याबरोबर आमची युती नव्हती. आम्ही फक्त आणि फक्त, आणि तेही युती केली असेल तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त आमच्या पक्षाचं आणि आमच्या लोकांचं काम कसं होतं याकडेच आम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊन त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सत्ता जरी त्यांच्या हातात असेल तर आम्ही काँग्रेसच्या लोकांचं किंवा निपाणी नगरीचं आम्ही एक वेळा हातात सत्ता मिळाल्यानंतर पक्षपात करत नाही. त्या ठिकाणी भाजप असू दे, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, कुठल्याही पक्षाचं आणि कुठल्याही जातीचा माणूस आला तर आम्ही काम करणं हेच आमचं धोरण ठरवून आम्ही काम करत असतो. त्यामुळं पक्षाच्या ध्येय धोरणानुसार दोघांनी चालावं एवढ्या या ठिकाणी मी सांगतो. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही त्या ठिकाणी नैतिकता नसताना कार्यक्रम करणं हा पूर्णपणे चुकीचा आहे. आणखीन एकदा सांगतो की आज काल खासदारांनी लखनापुराच्या पुलाचं उद्घाटन केलं, तौंदीला व्यायामशाळेचं त्या ठिकाणी सॉरी माजी सैनिकांचा कार्यक्रम त्या ठिकाणी केलं, ते बरोबरच आहे, कारण त्यांनी मंजूर करून आणलं, त्यांनी कार्यक्रम केलं. तसं तुम्ही मंजूर करून आणून तुम्हीही कार्यक्रम करा ना, तुम्ही दुसऱ्याने केलेलं कार्य का करायचा? मग त्यामुळं गंगापूजन 2 वेळा झालं निपाणीचं, मग त्यावेळेला ईर्ष्या केली, मग आता ईर्ष्या संपली. जिल्हा बँकेच्या माध्यमातून राजकारण नाही, सहकारी संस्था आहे तुम्ही म्हटला एकत्रित आला, जिल्हा बँकेचं झालं, पण नंतर देखील आता ग्रामपंचायतीला, नगरपालिकेला, जिल्हा पंचायतीला पक्षीय राजकारण करूया म्हणता, तुम्ही सगळेजण एकत्रच काम करायला आणि मग कार्यकर्ते तेवढं मारामारी करायचं आणि तुम्ही एकत्र जायचं, हे कितपत योग्य आहे? कार्यकर्त्यांना शानपण सांगण्यापेक्षा तुम्ही शान व्हा असं माझं या नेत्यांना सूचना आहे. तर त्यांनी पुढील काळामध्ये देखील स्वतःचं प्रतिमा न ढासळता त्याचा विचार करून कार्य करावं, विचार करून बोलावं, विचार करून काम करावं, एवढे या ठिकाणी मला ह्या तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून त्यांना सूचना करायची.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.